नमस्कार, Deshonnati मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. बघूया प्रदेशच्या आजच्या टॉप 10 बातम्या. प्रोबेशनरी IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांना अटक झाली आहे. मनोरमा खेडकर यांना पुणे पोलिसांनी रायगडच्या महाडमधून बेड्या ठोकल्या आहेत. महाडच्या एका हॉटेलमध्ये त्या बोगस ओळखपत्राच्या आधारे राहत होत्या. मनोरमा खेडकर यांच्या अटकेमुळे खेडकर कुटुंबाच्या अडचणी आणखीनच वाढल्या आहेत. पोलीस भरतीसाठी EWS प्रवर्गातून अर्ज भरलेल्या उमेदवारांना EWS आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. त्याऐवजी SEBC, OBC आणि खुल्या प्रवर्गाची निवड करावी लागणार आहे. याबाबतचे परिपत्रक प्रशिक्षण व खास पथके विभागाचे अपर पोलीस महासंचालक राजकुमार वटकर यांनी मंगळवारी जारी केले. त्यामुळे पोलीस भरतीचा निकाल लांबणार असून मराठा उमेदवारांना EWS आरक्षणाचा लाभ मिळणार नसल्याचे स्पष्ट झालंय. बाळापूरचे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी बाळापूरचे तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांना नगरपालिकेत कोंडलं. आमदार नितीन देशमुख यांनी विमा कंपन्यांच्या तक्रारीविरोधात नगरपालिकेत सर्व अधिकारी आणि विमा कंपन्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीला विमा कंपन्यांचे आणि कृषी विभागाचे अधिकारी गैरहजर राहिले. त्यामुळे संतापलेल्या आमदार नितीन देशमुखांनी तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांना कोंडून ठेवलं. अनुपस्थित अधिकारी आल्याशिवाय कुणालाच आतून सोडणार नाही असा पवित्रा आमदार नितीन देशमुख यांनी घेतला. राज्याच्या पावसाळी अधिवेशनाचे गेल्या आठवड्यात सूप वाजल्यानंतर सर्वच पक्षांनी विधानसभा निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी सुरू केली असून राजकीय हालचालींना वेग आलाय. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी करण्यासाठी काँग्रेसने शुक्रवारी बैठक बोलावली आहे. पक्षाचे सरचिटणीस KC Venugopal आणि राज्याचे प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या उपस्थितीत ही बैठक होत असून राज्यातील काँग्रेसचे आमदार, खासदार व पक्ष पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. कर्नाटक सरकारनं खासगी कंपन्यांमध्ये क आणि ड वर्गाच्या नोकऱ्या देताना स्थानिकांना प्राधान्य दिलं पाहिजे असं विधेयक आणलंय. त्यानुसार हा कायदा मोडणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्याची तरतूदही केली आहे. त्याचप्रमाणे आता राज्यातही सरकारनं कडक पावलं उचलत खासगी नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना प्राधान्य देण्याबाबत कायदा करावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत आणि मनसे प्रवक्ता संदीप देशपांडे यांनी केली आहे. अविमुक्तेश्वरानंद यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केल्यानंतर बॉलिवूड अभिनेत्री व भाजपा खासदार कंगना रणावत या मुख्यमंत्री शिंदेंसाठी मैदानात उतरले आहेत. कंगना रणावत म्हणाल्या, शंकराचार्यांनी त्यांच्या शब्दांचा, प्रभावाचा आणि धार्मिक शिक्षणाचा गैरवापर केलाय. शंकराचार्यांनी महाराष्ट्राचे आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अपमान केलाय. त्यांनी अपमानजनक शब्दांचा वापर करून मुख्यमंत्र्यांवर देशद्रोही, गद्दार व विश्वासघातकी असल्याचा आरोप करत सर्वांच्याच भावना दुखावल्या आहेत. शंकराचार्य अशा छोट्या आणि क्षुल्लक गोष्टी करून हिंदू धर्माची प्रतिष्ठा धुळीस मिळवत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांची ऐतिहासिक वाघनख कडेकोट बंदोबस्तात बुधवारी दुपारी साताऱ्यात आणण्यात आली आहे. शुक्रवारी 19 जुलै रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शिवशस्त्र शौर्य गाथा या शिवकालीन शस्त्रांच्या प्रदर्शनाने उद्घाटन होणार आहे. त्यानंतर शनिवारपासून वाघनख शिवप्रेमींना पाहता येतील. राज्य सरकारनं लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ योजनेची घोषणा केली आहे. आता आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी लाडका भाऊ योजनेवरून सरकारवर निशाणा साधलाय. राज्यातील महिलांसाठी सरकारनं लाडकी बहीण योजना आणून 1500 रुपयात महिलांची बोळवण केली, तर सुशिक्षित तरुणांना मात्र 6 ते 12 हजार रुपये दिले जाणार आहे. निवडणुकांपूर्वी महिलांची फसवणूक करण्यापेक्षा महिलांनाही लाडक्या भावांप्रमाणेच 5000 रुपये अशी सन्मानजनक रक्कम द्यावी, अशी मागणी यशोमती ठाकूर यांनी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून विशाळगड अतिक्रमणामुळे चांगला वादामध्ये आला आहे. या सर्व प्रकरणानंतर राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी भाजप आणि RSS वर निशाणा साधलाय. दंगली हेच भाजपचं धोरण आहे. राज्यात जातीय दंगली केल्याशिवाय निवडणुका जिंकता येत नाहीत. भाजप RSS आणि धोरण असल्याची टीका पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. विशाळगडावर झालेल्या राड्या प्रकरणी MIMचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी 19 जुलै रोजीचा कोल्हापूर दौरा रद्द केलाय. पोलिसांनी विनंती केल्याने उद्याचा कोल्हापूर दौरा रद्द केल्याचे जलील म्हणाले आहेत. मात्र उद्या राज्यभरात सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी कार्यालयांसह तहसील कार्यालयांसमोर निदर्शने करणार असल्याचे जलील यांनी सांगितलंय. प्रदेशातील अशाच टॉप 10 बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा Deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.